नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. गणपतीचं आगमन आता जवळ आलेलं आहे, तर आज आपण गणपती विशेष अशी खास रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मिल्क पावडरचे Instantmodak. आपल्या चॅनलवर उकडीचे Modak शिवाय ओल्या नारळाचे Modak आणि रसमलाई Modak याचे सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. हे Modak अगदी झटपट होतात, चवीलाही अप्रतिम लागतात, जसे मावा Modak लागतात तसेच अगदी हे सुद्धा Modak लागतात. तर ह्याच मोदकांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. गणपती बाप्पा आता जवळ आलेत, तर गणपती बाप्पांना जे आवडतात ते म्हणजे Modak. तर आज आपण असेच पटकन होणारे Modak बघणार आहोत. ते आहेत मिल्क पावडरपासून बनवलेले Modak. अगदी झटपट होतात, इन्स्टंट आहेत. तुम्ही कोणाकडे गणपतीला दर्शनाला जाता तेव्हा सुद्धा हे prasad म्हणून घेऊन जाऊ शकता किंवा आपल्या स्वतःच्या घरच्या गणपतीला सुद्धा नैवेद्य म्हणून हे Modak तुम्ही नक्कीच ठेवू शकता. खूप छान लागतात हे Modak, जसे खव्याचे Modak लागतात तसेच हे सुद्धा Modak लागतात. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मी एक भांडं दूध घेतले आणि सेम तशाच भांड्यानी एक भांडं म्हणजेच एक पेला ही मिल्क पावडर घेतली. दोन्ही आपल्याला इथे समप्रमाणात घ्यायचं आहे. इथे आपण जे दूध घेतलंय हे रूम टेम्परेचरला दूध घेतलेलं आहे. दूध आपण जेव्हा तापवतो आणि जेव्हा नॉर्मल आपण बाहेर थंड करतो, फ्रीजमध्ये नाही, जे बाहेर आपण थंड करतो ते आपण इथे रूम टेम्परेचरचं दूध इथे वापरलेलं आहे. आपल्याला थंड दूध अजिबात वापरायचं नाही आहे, नाहीतर Modak हे आपले खूप कडक होऊ शकतात. तर आता आपण Modak बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण Modak बनवायला सुरुवात करत आहोत. त्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन घेतलाय. सुरुवातीला आपण इथे हे जे रूम टेम्परेचर असलेलं दूध या भांड्यात घालणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे ही मिल्क पावडर. आता आपण ही पूर्ण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे. काय होतं, तुम्ही डायरेक्ट गॅसवर मिक्स केलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपण आधी इथे मिक्स करून घ्यायचे. म्हणजे आपल्या इथे जे आपण मिक्स करून घेतो त्यामुळे आपल्या गुठळ्या होत नाहीत. आणि शक्यतो मी सजेस्ट करीन की हे Modak बनवण्यासाठी नॉनस्टिकचंच भांडं घ्या किंवा ज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपले Modak मोदकाचं हे मिश्रण चिकटणार नाही, खाली लागणार नाही, असंच भांडं घ्या.
खूप सुंदर होतात हे Modak, अगदी झटपट होतात आणि अगदी टेस्टीसुद्धा होतात. जसे खव्याचे आपण बनवतो तसेच आपण हे बनवू शकतो आणि खरंच हे Modak अप्रतिम लागतात. आपण पॅन गरम करून जर डायरेक्ट हे मिश्रण तयार करायला घेतलं, दूध हे फाटू शकतं, त्यामुळे डायरेक्ट गॅसवर न ठेव न ठेवता आपल्याला हे खाली मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं इथे मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे हे दुधात भिजवलेलं केशर. आपण इथे कुठलाही फूड कलर वापरणार नाही आहोत, आपण नॅचरल मस्त असा पिवळा रंग आणणार आहोत. पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला केशर नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण मी इथे घालते. दुधात भिजवल्यामुळे काय होतं, ह्याचा रंग खूप सुरेख येतो आणि सुगंधही खूप छान येतो. आता आपण हा पॅन गरम करायला ठेवूया. तर इथे मी पॅन आता गरम करत ठेवलेला आहे. आपण इथे मंद आचेवरच करायचं आहे, फुल गॅस अजिबात करायचा नाही आहे. आता आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे असं हळूहळू ढवळायचं आहे. हे बघा, आपलं केशराचा रंग सुद्धा किती बघताय मस्त आलाय. आता आपलं हे मिक्सचर मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून म्हणजे दोन चमचे पिठी साखर घालायचे. इथे मी दोन टेबलस्पूनच पिठी साखर वापरले. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साधी साखर सुद्धा वापरू शकता. इथे मी दोन चमचेच पिठी साखर वापरले, कारण मिल्क पावडर ही थोडीशी गोडसर असते, त्यामुळे इथे मी दोन चमचे वापरले. पण जर तुमच्याकडे जी असलेली मिल्क पावडर थोडी कमी गोड असेल तर तुम्ही अजून एखाद चमचा हा वाढवू शकता. चव घेऊन बघा आणि वाटलं तर साखर ही ॲड करू शकता. तर इथे तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण मी इथे पिठी साखर घातलेली आहे. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करायचं आहे. बघा किती मस्त रंग आलेला आहे आपल्या याचा केशराचा. आता आपल्याला हे हळूहळू मंद आचेवर असं फिरवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे काय होईल, हळूहळू याला घट्टपणा येईल. मिल्क पावडर हळूहळू आळत जाते आणि मग ते मिश्रण घट्ट होईल. तर आता आपण हे मंद आचेवरती हळू हळूहळू हे मिश्रण असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे हळूहळू ते घट्ट व्हायला सुरुवात होईल. अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपले हे Modak तयार होतात, अगदी झटपट होतात. या गणपतीला तुम्ही नैवेद्य म्हणून नक्कीच ट्राय करा, किंवा कोणाकडे तुम्ही दर्शनाला जात असाल तर त्यांच्याकडे सुद्धा हे नै नैवेद्यासाठी तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे Modak बघायला आवड आवडतील हे मला कमेंटमध्ये सांगा, मी ते नक्कीच तुम्हाला आता दाखवेन. हे असं बाजूने सुद्धा या कडा ज्या असतात दुधाच्या ह्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर ते लागू शकतं. आणि ह्याच्यासाठी अगदी नॉनस्टिकच वापरायचं आहे, किंवा ज्यामध्ये तुम्हाला खात्री आहे की खाली चिकटणार नाही असंच भांडं वापरा, कारण खाली जर चिकटलं तर दूध हे करपू शकतं आणि करपलेला वास येऊ शकतो. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे.
आणि नॉनस्टिकच शक्यतो मी सजेस्ट करेन वापरा. ह्याच्या बाजूला लागलेल्या ज्या कडा आहेत ह्या अगदी काढायच्या, आवर्जून काढायच्या, नाहीतर काय होतं या जळू शकतात. हे आपल्याला सर्व मंद आचेवरच करायचं आहे. हे लगेच आळायला सुरुवात होते, लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बघा थोडं थोडं आता हळूहळू घट्ट व्हायला हलकं सुरुवात झाली आहे. याला हे बघा दाटपणा आता आलेला आहे. केशरामुळे याला मस्त रंग आलाय बघा. पण हे ऑप्शनल आहे केशर, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. बऱ्याच जणांना केशर आवडत नाही तर नाही घातलं तरीही चालेल, तरीही सुंदर लागतात. नुसते ड्रायफ्रूट्स घातले तरीही चालेल. मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे पण ते नंतर घालणार आहे. हळूहळू आता आपलं मिश्रण हे घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. अगदी काळजीपूर्वक करायचं आहे कारण एकदम पटकन हे घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे मंद आचेवरच आपल्याला हे करायचं आहे, हे लक्षात ठेवा. हे बघा आता हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या साईडच्या कडा ज्या असतात ह्या सुद्धा काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा साजूक तूप, हाफ टीस्पून. यामुळे काय होतं आपल्या मिश्रणाला छान अशी चकाकी पण येते आणि छान असा गोळा तयार होतो, अजिबात चिकटत नाही. हे बघा आता खालून सुद्धा हळूहळू सुटायला लागलंय. अजून दोन मिनिटं आपल्याला फक्त करायचं आहे, जास्त सुद्धा आपल्याला करायचं नाही, नाहीतर हे दगडासारखे होऊ शकतात. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक आपल्याला हे करायचं आहे. हे बघा आता या स्टेजला आपला आता पूर्ण असा गोळा हळूहळू खालनं बघा सुटायला लागलेला आहे. आपल्याला हे एवढंच करायचं आहे, ह्यापेक्षा जास्त करायचं नाहीये, नाहीतर जास्त जर आपण अजून घट्ट करत बसलो तर ते खूप दगडासारखं होऊ शकतं मिश्रण. त्यामुळे त्यामुळे ह्या स्टेजला आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे, कारण ते थंड झाल्यावर अजून थोडं घट्ट होईल. त्यामुळे आपल्याला हे बघा साधारणतः एवढंच करायचं आहे. तर आता आपलं हे मिश्रण झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडेफार पि-, पिस्त्याचे काप, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि वेलची पावडर चवीनुसार. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊया. तर इथे मी एक डिश घेतली आहे, त्यामध्ये आता आपण हे सर्व मिश्रण काढून घेणार आहोत. तर आता आपण इथे मिश्रण काढून घेतले. आता आपण जरा सम-, चमच्याने हे थोडंसं मोकळं करायचं आहे, म्हणजे चांगलं थंड होईल.
आपलं आता पूर्ण हे मिश्रण असं जरा मोकळं करून झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करायचंय आणि थंड झालं की Modak मगच आपल्याला Modak बनवायला घ्यायचे आहेत. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूयात. तर आता आपलं हे मिश्रण पूर्णपणे हे बघा थंड झालेलं आहे. आता आपण एकदा हे असं हाताने छान मळून घ्यायचंय. हे बघा आपण व्यवस्थित आपलं मिश्रण झालेलं आहे. नाही तर काय होतं, जास्त तुम्ही ढवळत राहिला, जास्त खूप घट्ट केलं तर ते अगदी दगडासारखं होतं, मग त्याला असं मऊपणा छान राहत नाही. छान असं रवाळ आपलं मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. किती मस्त झालंय मिश्रण, छान एकदम असं मौसूद झालंय. अगदी झटपट होतात हे Modak, अगदी इन्स्टंट होतात. खरंच तुम्ही आपल्या येणाऱ्या बाप्पासाठी नक्कीच हे Modak बनवा, खूप मस्त पण लागतात आणि अगदी झटपट होतात. तर आता आपलं हे छान मळून झालेलं आहे. तर आता मी इथे एक मिश्रण एका ताटामध्ये दुसऱ्या काढून घेतलंय, कारण त्या ताटामध्ये अजिबात जागा नव्हती. तर आता आपण Modak बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे मी Modak बनवायचा साचा घेतलाय, शिवाय केशराच्या काड्या घेतल्यात आणि कापलेले पिस्ता घेतलेत. हे दोन्ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण मला आवडतं म्हणून मी घालते. हे नुसते असेच सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता, काही हरकत नाही, पण हे दिसायला छान दिसतं हे सगळं लावल्यावरती म्हणून मी घालते. तर आता आपण इथे मोदकाचा एक साचा घेतलाय. मला साधारणतः ह्या आकाराचे Modak हवेत म्हणून मी तीन Modak असलेला साचा घेतलाय. यामध्ये बरेच प्रकारचे साचे येतात, चारचा येतो, पाचचा येतो, तर जसे जसे वाढतात तसे तसे लहान होतात Modak आणि सिंगलसुद्धा असतो. तुम्हाला अगदी मोठा हवा असेल तर सिंगलसुद्धा वापरलात तरी चालेल. तर आता मी हा साचा ओपन केलाय. आता ह्यामध्ये मी इथे थोडंसं केशर घालणार आहे. हे दिसायला छान दिसतं, बाकी काही नाही म्हणून मी घालते, अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालतं. यानंतर थोडे पिस्त्याचे काप. आता यामध्ये आपण हे जे मिश्रण तयार केलंय त्याचा असा छान गोळा करणार आहोत आणि इथे असा भरणा ठेवणार आहोत. अगदी अलगदपणे ठेवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला ही जी बाजू आहे ही बंद करायची, घट्ट बंद करायचे. आता हे हलक्या हाताने असं दाबून घ्यायचंय. थोडं आपल्याला मिश्रण इथे मिश्रण आपण इथे म्हणजे हे बाहेरून पूर्ण असं बंद होईल, असा भरीव Modak असला पाहिजे. हे बघा, ही बाजू आपण पूर्णपणे बंद करून घेणार आहोत.
हलक्या हाताने असं दाबायचंय. हे बघा, आता आपण हा साचा उघडूया. हे बघा किती सुंदर Modak झालेत आपले. अलगदपणे आपल्याला काढायचे, अगदी हळूवारपणे, नाही तर Modak हा तुटू शकतो. मी तुम्हाला दाखवते आधी एक. हे बघा किती सुंदर झालाय Modak, अगदी सुंदर सुबक झालाय, किती मस्त झालाय बघा. खूप छान दिसतोय आपला Modak. अगदी बाहेर मिळतात तसे आपण घरच्या घरी Modak हे बनवू शकतो. खूप छान होत होतात हे Modak, चवीलाही अप्रतिम लागतात आणि मुळात हे झटपट होतात. हे बघा किती सुंदर झालाय Modak. आता आपण हा जो Modak आहे हा इथे आपण बाजूला ठेवूया. आता आपण हा सुद्धा Modak अलगद हाताने काढायचा आहे. हे बघा हा सुद्धा बघताय किती मस्त झालाय Modak, छान झालाय एकदम, अगदी बाहेरच्या सारखे. खरंच हे Modak नक्की ट्राय करून बघा. आता मी असेच बाकीचे Modak सुद्धा तयार करून घेते. आपले इथे मस्त असे मिल्क पावडरचे Modak तयार झाले. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती सुंदर Modak तयार झालेत, अगदी बाहेरच्या सारखे झालेले आहेत. मस्त आपलं टेक्स्चरही खूप छान आलंय आणि खरंच खूप अप्रतिम दिसत आहेत, अगदी बाहेर मिळतात तसेच मिल्क पावडरचे झालेले आहेत. मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्या तुमचे सुद्धा हे मिल्क पावडरचे Modak अगदी छान होतील आणि झटपट होतात हे Modak.
इथे जे आपण प्रमाण घेतलंय यामध्ये साधारणतः आपले आठ Modak तयार होतात.
मी तुम्हाला एक जवळून दाखवते. हे बघा किती सुंदर झालाय Modak, बघताय तुम्ही किती मस्त झालाय, अप्रतिम Modak झालेला आहे. तर खरंच हा Modak तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपल्या इथे मिल्क पावडरपासून बनवलेले इन्स्टंट असे Modak तयार झालेले आहेत. तर आज मी तुम्हाला इथे मिल्क पावडरचे Instantmodak दाखवले आहेत. तुम्हाला असे कोणते Modak बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ते मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.